डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा,
छत्रपती शाहू महाराजांचा.
खुन्यांना पाठीशी घालून अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या सुरेश अण्णा धस यांना काळे झेंडे दाखविणाऱ्यांचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
सुरेश, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
खुन्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
खुन्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध. हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
काल परळी येथे खुन्यांना फाशी झाली पाहिजे, ज्यांच्यावर अन्याय झाला त्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे, ही संवैधानिक मागणी घेऊन उभ्या जिल्ह्यामध्ये बहुजनांचे नेते सुरेश अण्णा धस हे संघर्ष करत आहेत आणि त्यांना नामहरण करण्यासाठी जे खुनी लोक आहेत, त्यांचे जे पाठराखे आहेत, त्यांनी काल सुरेश अण्णा धस यांना परळी आणि सिरसाळे येथे जे काळे झेंडे दाखवले, त्या प्रकरणाचा प्रथमतः आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. या आपल्या आजच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो की तुम्ही संवैधानिक मार्गाने जे सुरेश अण्णा धस जिल्ह्यामध्ये लढतायत त्यांना नामहरण करण्यासाठी आणि तुमच्या झालेल्या चुका झाकण्यासाठी त्यांना तुम्ही असं काळे झेंडे दाखवून त्यांचा संघर्ष तुम्ही थांबवू शकत नाहीत. कारण जर तुम्ही आज महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सुरेश अण्णांना काळे झेंडे दाखवून नामहरण करण्याचा प्रयत्न केल्यास तुम्हाला दिसत असेल माग पिवळा आहे, हिरवा आहे, निळा आहे, भगवा आहे, हे सर्व झेंडे आणि या झेंड्याची ताकद आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने सुरेश अण्णांच्या पाठीशी उभा केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून आम्ही या आजच्या याच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तमाम सर्व बांधवांना आवाहन करू इच्छितो की अण्णा, तुम्ही संघर्ष करा. तुमच्या संघर्षाच्या पाठीशी तमाम छोट्या घटकातील दीन दलित बहुजन समाजातील सर्व समाज बांधव तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि या खुन्यांना फाशी झाली पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही लढा. ते तुम्हाला काळे झेंडे दाखवित असतील, परंतु हे तमाम सर्व बहुजनांचं प्रतीक असणारे हे सगळे झेंडे तुमच्या रक्षणासाठी सज्ज आहेत, अशा पद्धतीचं या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.